नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर वेगवान आढावा घेऊयात महत्त्वाच्या हेडलाईन्सचा. पाकिस्तानला दिलेल्या योग्य उत्तरामुळे भारतीयांची मान उंचावली. आमदार योगेश टिळेकरांनी भारतीय लष्कराचे केले अभिनंदन. मनमाडला महिलांनी सिंदूर लावत भारतीय सेनेचे मानले आभार. अतिरेकी तळ उद्ध्वस्त केल्यानं अंबाजोगाईत नागरिकांनी वाटले पेढे. आणि यवतमाळमधील दोघे जण अजरबैजानमधील बाकू राजधानीत अडकलेत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकवर आमदार योगेश टिळेकरांनी भारतीय लष्कराचं अभिनंदन केलंय. आज देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आपल्या सैन्यानं पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यामुळे भारताच्या प्रत्येक नागरिकाची मान अभिमानानं उंचवली आहे, असं मत टिळेकर यांनी व्यक्त केले. पाकिस्तानचा कायमस्वरूपी बंदोबस्त करून पाकव्याप्त काश्मीर पुन्हा भारतात घ्यावा अशी भारतीयांची भावना आहे, असेही टिळेकर यांनी सांगितलंय.
मी सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो. अशा पद्धतीनं पाकिस्तान जर भारतावरती छुप्या पद्धतीनं हल्ला करणार असेल, प्याळ हल्ला करणार असेल, तर हा भारत हा नवा भारत आहे, हा भारत शिवरायांचा भारत आहे. आणि म्हणून आज जे घडलेलं आहे हे पुन्हा घडून पाकिस्तानमध्ये घुसून मारण्याची हिंमत आम्ही देतो. मी तर खरं विनंती करेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून की मोदीजींनी सुरू केलेले हे युद्ध पाक व्याप्त काश्मीरला पुन्हा भारतामध्ये आणून या पाकिस्तानचा कायमस्वरूपीचा बंदोबस्त केला पाहिजे, ही प्रत्येक देशभक्त भारतीयाची भावना आहे.
भारतीय सैन्यानं पाकिस्तानातील विविध अतिरेक्यांच्या ठिकाणांवर हल्ला चढवत सर्व अतिरेकी कॅम्प्स उद्ध्वस्त केलेत. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल महिलांनी सिंदूर लावत सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी नाशिकच्या मनमाड शहर शिवसेना महिला आघाडीनं ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटत आनंद साजरा केलाय. पहलगाम हत्याकांडात ज्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं त्यांचा हा बदला आहे, अशी भावना व्यक्त करत महिलांनी आनंदोत्सव साजरा केलाय.
भारतातर्फे झालेली ही खूप मोठी विक्टरी आहे. अर्थातच जसं सांगितलं जातं की ईट का जवाब पत्थर से, तसं आपण व्यवस्थित त्यांना उत्तर दिलेलं आहे. आणि आज भारतीय आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही दलाचा जो विजय उत्सव आहे तो आमचा एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांना thank you म्हणण्यासाठी आजचा हा आम्ही एक छोटासा उत्सव इथे सगळ्या महिलांनी आणि पदाधिकाऱ्यांनी साजरा केलेला आहे. Thank you Bharat, thank you Hindustan. आम्हाला आजही वाटतं की आम्ही सुरक्षित हातेत आहोत.
देशाच्या सुरक्षेसाठी लढणाऱ्या भारतीय सैन्यानं अलीकडेच भारताच्या सीमेलगत असलेले काही महत्त्वाचे अतिरेकी अड्डे यशस्वीरित्या उद्ध्वस्त केलेत. या कारवाईचा आनंद बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शहरातील नागरिकांनी रस्त्यांवर येऊन फटाके वाजवत, पेढे वाटून आणि घोषणाबाजी करत आपला आनंद व्यक्त केलाय. अनेक ठिकाणी देशभक्तीपर गीते लावण्यात आली, तसेच भारत माता की जय या घोषणाही दिल्या गेल्यात. पहलगाम हत्याकांडाच्या पंधरा दिवसानंतर भारताने पाकिस्तानातील नऊ अतिरेकी ठिकाणांवर मंगळवारी मध्यरात्रीनंतर हल्ले केले. याचवेळी पाकिस्तानी सीमेवरून भारतात येणारे विमान रोखण्यात आलं. यामुळे भारतातील दोनशे पन्नास प्रवाशांचे विमान पाकिस्तानी सीमेवरून परत गेले. हे भारतीय नागरिक गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून अजरबैजानमधील बाकू राजधानीत अडकलेत. त्यांना तिथे सरकारकडून कुठलीच मदत न मिळाल्यानं ते भारतीय नागरिक हवालदिल झालेत.
आम्ही सग सगळे मारुती डीलर्स मारुती सुझुकीचा कॉन्फरन्स यानिमित्त बाकू अझरबैजानला इथे आलो होतो आणि सहा तारखेला आमची परतीचा प्रवास होता. सहा तारखेला संध्याकाळी साडेसातची फ्लाईट होती, ती साडेनऊ दहाला निघाली आणि एक्सपेक्टेडली साडेतीन चार वाजता सकाळी मुंबईला पोचणार होती. पण इतक्यातच दरम्यान तीन वाजता रात्री कॅप्टनची अनाऊन्समेंट झाली की पाकिस्तान एअरस्पेस ब्लॉक्ड आहे. याच्यामुळे त्यांनी त्या फ्लाईटला वापस बाकूला आम्हाला परतवलं आणि चार तास समोर जाऊन चार तास परत त्याच फ्लाईटमध्ये वापस येऊन आम्ही परत बाकू ते बाकू पोचलो आणि तिथे कोणाचाच.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप लोकांचा बळी गेला. याचा बदला घेत भारत सरकारनं ऑपरेशन सिंदूर राबवीत पाकिस्तानवर हल्ला चढवत शंभर पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा केला. याचाच आनंद साजरा करण्यासाठी गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकात भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी भारत मातेच्या फोटोला हार अर्पण करून पाकिस्तानचा निषेध करण्यात आलाय.
आणि आजचा हा भारत आधी हल्ले सहन करून आंतरराष्ट्रीय समुदायापुढे विनंती करणारा भारत नाही, तर आता आमच्या देशावर कोणी जर डोळा टाकला तर आम्ही त्याचे डोळे काढण्याची ताकद ठेवतो. हे आज भारत सरकारने आणि या देशाच्या नागरिकांनी सिद्ध केलेले आहे. त्याचाच आनंद म्हणून सगळे जे आपले धर्मप्रेमी आणि भारतप्रेमी लोक आहेत त्यांनी इथे स्थानिक जयस्तंभ चौकवर मिठाई वाटून, फटाके फोडून आनंद साजरा केलेला आहे.
लाडक्या बहिणींना महायुतीनं एकवीसशे रुपये दिले नाहीत तर लाडक्या बहिणींना सोबत घेऊन महायुती विरुद्ध आंदोलन करू, असा इशारा काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलाय. जालन्यात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. महायुतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना प्रति महिना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारनं महिलांना एकवीसशे रुपये प्रति महिना देण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आक्रमक होत महायुतीला इशारा दिलाय.
लाडक्या बहिणीच्या संदर्भात काय?
लाडक्या बहिणीबद्दल आम्ही एवढं सांगतो की जर एकवीसशे रुपये नाही झाले तरी आम्ही लाडक्या बहिणीला घेऊन आंदोलन करणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले.
हो, स्वागत आहे त्यांचं, सुप्रीम कोर्टाचं स्वागत आहे.
महापालिकेची निवडणुका तोंडावर चालल्या आहेत, कशी तयारी आपली सुरू आहे?
हो, तयारी म्हणजे आता कालच डिक्लेअर झालं ना, काल डिक्लेअर झाला आणि आज मी तुम्हाला सांगतो की आता हे वार्ड रचना होईल. वार्ड रचना झाल्यानंतर आपल्याला समजू शकते की कोणता पॉप्युलेशन किती झाला, कोणत्या वार्डात किती लोक आहे, कोणत्या समाजाचे आहे, कोणत्या जातीचे आहे, काँग्रेसचं मानणारे किती लोक आहे, हे सर्व ठरवून मग त्यात आपल्याला हात टाकावं लागतात. कारण आता या इथं काही बोलू शकत नाही, जोपर्यंत वार्ड रचना होत नाही तोपर्यंत आम्ही काही बोलू शकत नाही. धन्यवाद.
भगवान महावीरांचा सत्य, अहिंसा आणि आंतरिक जागृतीचा विचार समाजासाठी दिशादर्शक ठरू शकतो. त्यामुळे जैन धर्माचा पाया असलेला हा विचार जैनांसह सर्व धर्मियांपर्यंत पोहोचवण्याची गरज राष्ट्रीय सकल जैन समाजाचे अध्यक्ष डॉक्टर विजय दर्डा यांनी व्यक्त केली आहे. यवतमाळ शहरातील लकडगंज येथील केसरिया भवनमध्ये मंगळवारी वैराग्यवती दिव्या दिलीप भलगट यांच्या श्री भगवती दीक्षा सन्मान महोत्सवात अध्यक्षीय भाषण करताना ते बोलत होते. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मंदिराची विकास कामं चालू असल्यानं श्री तुळजाभवानी मंदिरातील अन्य मुख्य देवतांच्या मूर्ती मंदिराच्या बाहेर दुसऱ्या ठिकाणी ठेवल्यामुळे हिंदू राष्ट्र सेना आक्रमक झाली आहे. ही घटना घडल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी संताप व्यक्त करत श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष पालकमंत्री, आमदार, मंदिर व्यवस्थापक यांना तात्काळ सर्व देवी देवतांच्या मूर्ती मंदिरामध्ये आणून ठेवाव्यात अशी मागणी केली आहे. पूर्वीचे स्थान निश्चित करून धार्मिक विधिवत मूर्तींची पुनर्स्थापना करावी, तसेच संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निलंबन करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या संघटनांकडून देण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. लातूरच्या उमरगा येथे देखील पाच मे रोजी काळ्या फिती लावून हे आंदोलन सुरू करण्यात आले. कृषी सेवक कालावधी बंद करण्यात यावा, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावं, कृषी सहाय्यकांना कामकाजासाठी लॅपटॉप मिळावे अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास पंधरा मे पासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी संघटनांच्या वतीने देण्यात आला. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील शेतपानंद रस्त्यासंदर्भात पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली आहे. शेतपानंद रस्त्याचा प्रश्न गेल्या तीन वर्षांपासून रखडलेला आहे. यामुळे या महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित ग्रामसेवक यांची आमदार किशोर पाटील यांनी चांगलीच कान उघडणी केली आहे. यात कोणी दोषी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी कसलीही हयगय केली जाणार नाही असा इशारा आमदार किशोर पाटील यांनी दिलाय.
उद्यापासून तुम्ही प्रांत कार्यालयाला प्रत्यक्ष प्रांत साहेबांना भेटून तुमच्या मंजूर रस्त्यांची यादी तुम्ही द्या. ते कामं मंजूर करून आणि कामं करण्याची जबाबदारी प्रांत साहेबांनी घेतलेली आहे. जे जे नालायक आणि मुजोर अधिकारी आहेत यांच्यावर काय कारवाई करायची हा प्रश्न आणि ही जबाबदारी माझी आहे, ती मी कामाला लागतोय. तुम्ही फक्त सगळे शेतकरी बांधव, मी तुमची खरोखर हात जोडून दिलगिरी व्यक्त करतो की मी तुमचे हे शेताचे रस्ते करायला मी अपयशी ठरलेलो आहे. त्याच्यात यश आणण्याकरता प्रांत साहेब जबाबदारी घेत आहे.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.